कोर्ट असेल किंवा निवडणूक आयोगाचा गाढवपणा असेल, त्यामुळं तो निकाल लांबणीवर गेला. आता आपल्याला त्याच्यामध्ये पुन्हा काय फेरबदल करतं, फेरबदल करायचा असेल तर एवढा करू शकतो. माझं मत आहे अकलूजमध्ये त्यांना एक 4000 मतं पडतील 24,000पैकी. तर त्यांना एकाला एक मत घेता येतं, 2ला एक घेता येतं, 3ला एक घेता येतं, 4ला एक घेता येतं, 5ला एक घेता येतं. समजा त्यांना आता 4000 मतं आहे, ती माझा अंदाज आहे. तर 5ला एक घेतलं तर काय होऊ शकतं त्यांचं, 4ची 5000 होऊ शकतात. एकाला एक घेतलं तर मात्र 4ची 8000 होऊ शकतात. 8000 घेतली तर पुढेही जवळजवळ 16,000 किंवा इतर 1-2 हजार इतर पक्षाने गेली तरी 14,000 मतं शिल्लक राहतात. त्यामुळं 5-6 हजाराचं मार्जिन आहे. समजा त्यांनी मशीन सेट बी केली तरी मार्जिनची तिथं जी ही आहे ती बऱ्यापैकी स्कोप आहे, अशा पद्धतीचं तिथं हे आहे.
पुढचा प्रश्न, तुम्ही 4000 मतं विरोधकांना सांगितली, तुमचा एक्झिट पोल काय सांगतोय? 26 पैकी 26 प्लस 1 काय होईल?
26 पैकी 1-2 जागा खाली काय होऊ शकेल म्हणतात लोक, 1-2 जागा इकडे तिकडे येऊ शकतात, ते काय खालच्या लेवलला समजा होईल बी. पण एवढे 17 कोटी रुपये वाटून, म्हणजे काय वार्डामध्ये तर 10 लाख 10 हजाराचा दर आहे, काय वार्डामध्ये 7 हजाराचा दर आहे आणि काय वार्डामध्ये 2चा आहे, कोणाचा मग 5चा आहे, प्रमुख कार्यकर्त्याला 2-2 लाख आहे, 3-3 लाख आहेत, कोणाला 5 लाख पण आहेत, असे मिळून त्यांनी एक 20-25 कोटी रुपयाचा चुराडा केला. पण 25 कोटीमध्ये त्यांना मतं पडलेत 4000. EVMनं अजून डबल केली 8000, संपलं. एवढ्या पैशाचा चुराडा करून ते 8000पर्यंत जर EVM run केलं तर तेवढं होऊ शकतं.
बुलेटच्या पैजा लावल्या,
ह्याच्या पलीकडं फार मोठं काही विषय होऊ शकत नाही.
बुलेटच्या पैजा लागलेत.
आता त्यांनी माझ्याशी लावल्या पाहिजेत आणि 100 बुलेटची लावली पाहिजे. मी इथं 100 बुलेट एवढी माझी ऐपत आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये काम करतोय, मला तिथली मानसिकता लोकांची माहिती आहे. जरी यांनी पैसे खर्च केले असले एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने कमी जास्त पैसे समजा लिमिटेड खर्च झाले असतील तरीसुद्धा शेवटी माणूस हा आपल्याला रिॲलिटी बघतो. किती लोक आहेत अशी की गंजाडी, दारुडी, मटकवाली, गुटखावाली जी समाजव्यवस्थेने टाकून दिलेली आहेत, ह्याची संख्या किंवा ज्याला समाज मनामध्ये स्थान नाही अशा लोकांचा ते एक घर आहे. भारतीय जनता पार्टी म्हणजे अशा सगळ्या लोकांचं एक घर आहे की ज्यांना कुठं सन्मान नव्हता, ज्यांना कुत्रं विचारत नव्हतं बाजारामध्ये, असं ही अवस्था झालेली होती. आणि त्यामुळं तिथं त्यांच्यासाठी एक ठिकाण झालेलं आहे, एक ही झालेलं आहे. ह्याच्या पलीकडं ह्या अकलूजमध्ये काय घडणार नाही आणि मी इतक्या वर्षाच्या राजकीय अनुभवातून हे सांगतो.